नमस्कार मंडळी, या आधीच्या भागांमध्ये आपण सोळाव्या अध्यायाचे पहिले बारा श्लोक पाहिले, त्याचं अर्थासह वाचन केलं. या अध्यायाचं नाव आहे देवासुर संपत विभाग योग. आता आपण पाहूया पुढील श्लोक. इदमद्य मया लब्धमिमं प्राप्स्ये मनोरथम इदमस्तिमपि मे भविष्यति पुनर्धनम असौ मया हत हताः शत्रुः हनिष्ये चापरमपि ईश्वरोऽहमहं भोगी सिद्धोऽहं बलवान सुखी आढ्योऽभिजनवानस्मि कोऽन्यो अस्ति सदृशो मया यक्ष्ये दास्यामि मोदिष्य इति ज्ञानविमोहितः. असुरी मनुष्य असा विचार करतो, आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करीन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल. तो माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे, तसेच माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे, मीच भोगता आहे, मी परिपूर्ण बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग नातलग असलेला मीच धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करीन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मौज मजा करेन. अशा प्रकारचे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. अनेक चित्त विभ्रांता मोहजाल समावृताः प्रसक्ताः कामभोगेषु पतंती नरकेषु च. या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रियतृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. आत्मसंभावितः स्तब्धा धनमानमदान्विताः यजन्ते नाम यज्ञैः ते दंभेना विधिपूर्वकम. स्वतःला श्रेष्ठ मानणारे आणि सदैव उद्धट असणारे तसेच धन आणि खोट्या प्रतिष्ठेने मदांध झालेले आसुरी लोक कधीकधी शास्त्रांच्या विविध विधिविधानांचे पालन न करता केवळ अहंभावाने नाममात्र यज्ञ करतात.
अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं च संश्रिताः मामात्मपरदेहेषु प्रद्विषन्तोऽभ्यसूयकाः. आसुरी लोक मिथ्या अहंकार, बळ, गर्व, काम आणि क्रोध यामुळे मोहित झालेले असतात. म्हणून ते स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहांमध्ये स्थित असणाऱ्या मज भगवंतांचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. तानहं द्विषदः क्रूरान् संसारेषु नराधमान् क्षिपाम्यजस्रं शुभानां सुरीष्वेष योनिषु. जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनीत टाकीत असतो. आसुरी योनिमापन्ना मूढा जन्मनि जन्मनि मामप्राप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम्. हे कौंतेया, आसुरी योनींमध्ये वारंवार जन्म प्राप्त करीत असलेले असे लोक कधीच माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधम गतीला प्राप्त होतात. त्रिविधं नरकस्येदं द्वारं नाशनमात्मनः कामः क्रोधः तथा लोभः तस्मात्त्रयं त्यजेत्. काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची तीन द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे, कारण या तिन्हींमुळे आत्म्याचा विनाश होतो. एतैः विमुक्तः कौन्तेय तस्माद्द्वारैस्त्रिभिर्नरः आचरत्यात्मानः श्रेयः ततो याति परां गतिम्. हे कौंतेया, जो मनुष्य नरकाच्या या तीन द्वारातून मुक्त झाला आहे तो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त होतो. यः शास्त्रविधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिं वाप्नोति न सुखं न परां गतिम्. जो शास्त्रविधींचा त्याग करून स्वैराचार करतो त्याला सिद्धी, सुख आणि परमगतीही प्राप्त होत नाही. तस्मात् शास्त्रं प्रमाणं ते कार्याकार्यव्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुमिहार्हसि. म्हणून मनुष्याने शास्त्रविधींद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणला पाहिजे. अशी विधी विधाने जाणून मनुष्याने कर्म करावे, जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल.
मंडळी, याबरोबरच आपला सोळावा अध्याय संपलेला आहे. अध्यायाचं नाव होतं देवासुर संपत विभाग योग आणि या अध्यायात एकूण चोवीस श्लोक होते. मंडळी, या पुढील भागात आपण या अध्यायाचा सारांश पाहूया.